आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यातील सर्व शिधापत्रिका धारकांसाठी अर्थात ration card धारकांसाठी एक चांगली व दिलासा देणारी बातमी देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपल्या देशात ration card हे एक अत्यंत महत्त्वाचे शासकीय कागदपत्र आहे. प्रत्येक भारतीय नागरिकाला त्याच्या आर्थिक परिस्थितीनुसार ration कार्डसाठी अर्ज करता येतो आणि तसेच त्याच्या आर्थिक स्तरानुसार मिळणाऱ्या ration कार्डवर मोफत किंवा स्वस्त दरात रेशनचे धान्य व विविध सरकारी योजनांचा व सुविधांचा लाभ दिला जातो. अशातच ration card बाबतीत एक चांगली व दिलासादायक बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने सर्वसामान्य जनतेसाठी एक चांगला व महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. सरकारने रेशन कार्डशी संबंधित एक नवीन सुविधा सुरू केली आहे. सर्वसामान्य, स्थलांतरित, शेतकरी, कामगार, मजूर, बेघर व तसेच इतर सर्व पात्र लाभार्थ्यांना रेशनिंगचा लाभ देण्यासाठी सरकारने ही सुविधा सुरू केली आहे. आतापर्यंत सर्वसामान्य नागरिकांना नवीन ration card काढण्यासाठी किंवा ration card संबंधित इतर कामांसाठी या सरकारी कार्यालयातून त्या कार्यालयात हेलपाटे मारावे लागत होते, म्हणजे सतत फेऱ्या माराव्या लागत होत्या. त्याशिवाय एजंटांना म्हणजे दलालांना जास्तीचे पैसे देऊन देखील ration card मिळेलच याची खात्री नव्हती. त्यामुळे एजंटासह शासकीय कार्यालयांमधून सर्वसामान्य जनतेची होणारी आर्थिक पिळवणूक थांबवण्यासाठी व सर्वसामान्य जनतेला ऑनलाईन पद्धतीने मोफत ration card उपलब्ध करून देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. या सरकारच्या निर्णयामुळे सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. महत्त्वाचे म्हणजे या बाबतीत राज्य सरकारच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने अलीकडेच काही दिवसापूर्वी एक परिपत्रक देखील काढले आहे. सरकारी काम आणि 6 महिने थांब या म्हणीप्रमाणे सरकारी कार्यालयामध्ये काम करताना सर्वसामान्य जनतेला हा अनुभव नेहमीच येत असतो. मात्र आता महाराष्ट्र सरकारच्या या नवीन ऑनलाईन सुविधेमुळे नागरिकांना ration कार्डसाठी या कार्यालयातून त्या कार्यालयात फेऱ्या मारण्याची गरज राहणार नाही. त्यामुळे त्यांचा पैसा व वेळ दोन्ही पण वाचणार आहे. कारण याआधी ration card काढण्यासाठी एजंटांना पैसे दिल्याशिवाय काम होत नव्हते. 150 रुपयात मिळणाऱ्या ration कार्डसाठी 1,500 ते 2,000 रुपये द्यावे लागत होते, अशा अनेक नागरिकांच्या तक्रारी होत्या. त्यामुळे सर्वसामान्य जनतेची मोठी आर्थिक पिळवणूक केली जात होती. सर्वसामान्यांची लूट थांबवण्यासाठी राज्य सरकारच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने मंगळवार दिनांक 16 मे 2023 रोजी एक GR काढून मोफत online ration कार्डची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे आता बनावटगिरीला देखील चाप बसणार आहे. येथे करावा लागेल ऑनलाईन अर्ज. आपले सरकार सेवा केंद्र किंवा ऑनलाईन सुविधा केंद्रावर जाऊन ration card साठी अर्ज करावा लागेल. त्यासाठी लागणारी सर्व कागदपत्रे जोडून 50 ते 100 रुपयाच्या शुल्कात ऑनलाईन अर्ज करता येईल. त्यानंतर अवघ्या 30 दिवसात संबंधित अर्जदाराला ration card मिळणार आहे. त्यामध्ये दुबार किंवा विभक्त ration card, त्यातील नाव कमी करणे किंवा नाव ऍड करणे, म्हणजे नवीन सदस्य आल्यास, जसे की बाळाचा जन्म किंवा लग्न करून नवीन सून घरात आल्यास त्यांचे नाव टाकणे, नवीन शिधापत्रिका काढण्याची सोय देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.